इमॅजिन करा की एक डेडलाईन तुमच्या कामाची येते, तुमच्याकडे खूप काम आहे आणि खूप टास्क पण आहेत, पण समजत नाही की कुठल्यावरती काम करावं. आणि हे पण समजत नाही की यार मी दिवसभर काम करायचा प्रयत्न करतोय, पण जेव्हा लॉग आउट करायचा टाईम येतो संध्याकाळी तेव्हा काहीच काम झालेलं नसतं. कारण की दिवसभर सगळ्या मीटिंगमध्ये टाईम गेला, परत एखादा काहीतरी डेमो होता त्यामध्ये टाईम गेला, नंतर चहा पाण्याचा ब्रेक होता त्यामध्ये टाईम गेला. आणि दरवेळेस असं वाटतं की मी तर ठरवतो सकाळी भरपूर काम करायचं, पण कामच एवढं होत नाही. आता ह्यातनं मार्ग काय काढायचा ते ह्या व्हिडिओमध्ये बघूया. मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये तीन productivity हॅक सांगेन ज्या यूज करून तुमचं काम खूप जास्त होऊ शकतं. पहिली टेक्निक आहे ज्याला म्हणतात की Pomodoro Technique. तुम्ही याचं नाव ऐकलं असेल नाही? ठीक आहे, मी सांगतो काय असतं. Pomodoro टेक्निकमध्ये तुम्ही एक टास्क ठरवता, त्याच्यावरती पंचवीस मिनटं काम करता, त्यानंतर पाच मिनटाचा ब्रेक घेता. मग आता हे कसं काम करतं सांगतो. पहिल्यांदा तुम्ही एक टास्क ठरवायचा, स्पेसिफिक टास्क ठरवायचा की मला ह्या ह्या गोष्टीचं कोडिंग करायचं आहे. असं नाही म्हणायचं की मला पूर्ण कोडिंग आज कंप्लीट करून संपवायचं आहे. असं ठरवायचं आहे की मला स्पेसिफिक गोष्टीचं कोडिंग करायचं आहे. ठीक आहे, टास्क ठरवून झाला. आता हे झालं, ह्याच्यानंतर तुम्ही सर्च करा की Pomodoro timer. आता Pomodoro timer जेव्हा तुम्ही सर्च करता त्यावेळेस तुम्हाला ऑनलाईन असे टूल मिळतील ज्याच्यामध्ये ऑलरेडी टायमर फिक्स केलेले असतात. आता ह्याच्यामध्ये कसं काम करतं की पंचवीस मिनिटासाठी तुम्ही एक फोकस देऊन एकाच टास्कवरती काम करणार. पंचवीस मिनटं झाल्यानंतर पाच मिनिटासाठी तुम्ही ब्रेक घेणार आणि नंतर परत तेच रिपीट करणार. ज्यावेळेस तुम्ही असे पंचवीस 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 मिनिटाचे चार वेळा ब्लॉक कंप्लीट करता त्यावेळेस तुम्ही एक पंधरा ते तीस मिनिटाचा ब्रेक घ्यायचा. तर आता ह्याच्यामुळे होतं काय ते तुम्हाला सांगतो. जेव्हा Pomodoro टेक्निकने तुम्ही काम करता त्यावेळेस तुम्ही जे मोठे टास्क असतात ते पंचवीस मिनिटामध्ये डिवाईड करू शकता. आणि त्यामुळे जेव्हा तुम्ही ठरवलेलं असतं की ह्या स्पेसिफिक टास्कवरती काम करायचं आहे, त्यामुळे तुमचा त्याच टास्कवरती जास्त लक्ष जातं. मग असं नाही होत की मध्येच कोणाचा तरी ईमेल आला मग ते पण करायला घेतला, किंवा कोणतरी बोलवतं की इकडं चल, मग आपण त्यासोबत गेलो निघून. तर जेव्हा तुम्ही टायमर ठरवलेला असतो त्यावेळेस तुम्हाला वाटतं की एकतर डेडलाईन पण आहे, पंचवीसच मिनिटात संपवायचं आहे आणि तोच टास्क संपवायचा आहे, त्यामुळे जास्त काम होतं. आणि जे मध्ये मध्ये पाच मिनिटाचा ब्रेक मिळतो त्यामुळे तुम्ही डिस्ट्रॅक्ट होऊ शकता, तुम्ही तुमचे बाकी जे सोशल मीडिया असेल किंवा काहीतरी गप्पा मारायच्या ह्या सगळ्या गोष्टी करू शकता. तर आता हे झालं Pomodoro Technique. तर आता आपण जाऊया पुढच्या टेक्निककडं. आता दुसरी टेक्निक जी म्हणतोय मी ती आहे Eisenhower Matrix. आता नाव थोडंसं अवघड आहे पण टेक्निक खूप महत्त्वाची आणि खूप सिम्पल आहे आणि खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. आता बघा, आय टीमध्ये जेव्हा आपण काम करतो ना, आपल्याला बऱ्याचशा डेडलाईन असतात, बऱ्याचशा प्रायोरिटी असतात, समजत नाही की नक्की पहिल्यांदा काम कशावर करायचं. आता वाटतं की एक जण म्हणतो ह्याच्यावरती काम कर, कोणाच तरी अजून एखाद्याचा ईमेल येतो की यार हे पण कंप्लीट कर, ते पण कर, मग आपल्याला कळत नाही नक्की कशावर काम करायचं. तर त्यावेळेस ही टेक्निक खूप जास्त महत्त्वाची आहे. तर ह्या Eisenhower Matrixमध्ये तुम्ही इमॅजिन करा चार बॉक्स आहेत. आता चार बॉक्समध्ये आपल्याला सगळे टास्क जे पण आपल्याकडे आहेत सगळे डिवाईड करायचे आहेत. आता हे डिवाईड कसे करायचे? पहिला बॉक्स जो आहे तो आहे की इम्पॉर्टंट आणि अर्जंट, त्यामध्ये जे पण इम्पॉर्टंट काम आहेत आणि जे पण अर्जंट काम आहे सगळे त्यात टाकायचे. दुसरा बॉक्स आहे जो आहे की इम्पॉर्टंट आहे पण अर्जंट नाही आहे, तर ते सगळे टास्क त्यामध्ये टाकायचे.
आता तिसरा बॉक्स जो आहे तो आहे की अर्जंट बट not important. ते पण सगळे जे टास्क असतील ते त्यामध्ये टाकायचे. कोणते टास्क आहेत मी तुम्हाला पुढे सांगतो. आणि शेवटचा बॉक्स आहे जो आहे की not urgent not important, सगळे टास्क त्यामध्ये टाकायचे. आता पहिला जो बॉक्स मी सांगितलं होता की अर्जंट आणि इम्पॉर्टंट, आता त्याच्यामध्ये असे कामं टाकायचे जे तुम्हाला करायलाच लागणार आहेत, जे एकदम हाय प्रायोरिटीचे आहेत आणि हे सगळ्यात पहिल्यांदा करायला घ्यायचे. म्हणजे एखादा तुम्हाला कोड लिहायचा आहे किंवा एखादं तुम्हाला सर्टिफिकेशन आजच कंप्लीट करायचं आहे किंवा तुम्हाला एखादा प्रोडक्शनचा इश्यू आहे तो आजच सॉल्व्ह करायला लागणार आहे किंवा तुम्हाला तुमच्या लॅपटॉपचा पासवर्ड आजच चेंज करायला लागणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये करून घ्यायच्या. आता दुसरा बॉक्स जो आहे जो not urgent पण इम्पॉर्टंट, आता ह्या दुसऱ्या बॉक्समध्ये तुम्ही काय काय टाकणार, जसं की तुम्हाला एखादं नवीन स्किल शिकायचं आहे किंवा एखादं नवीन टूल शिकायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये ॲड करायच्या, कारण की हे इम्पॉर्टंट तर आहेत पण अर्जंट नाहीत, पण हे शिकणं गरजेचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये ॲड करायच्या. आता तिसरा जो बॉक्स आहे ज्यामध्ये अर्जंट पण not important जे कामं असतात त्यात टाकायचं, जसं की तुम्हाला एखाद्या ईमेलला रिप्लाय करायचा आहे किंवा एखाद्या कलिगला काहीतरी इन्फॉर्मेशन द्यायची, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही यामध्ये ॲड करून ठेवायच्या. आणि चौथा पॉईंट काय होता की not important not urgent. आता ह्याच्यामध्ये कशा ॲक्टिव्हिटी आहेत, जसं की तुम्हाला एखाद्या सोशल मीडियावरती टाईम स्पेंड करायचा आहे किंवा कुठेतरी तुम्हाला काम सोडून दुसरं काहीतरी काम करायला जायचं आहे किंवा अशी एखादी गोष्ट ज्याचा एवढं आत्ता डेडलाईन असताना एवढं इम्पॉर्टन्स नाही, तर ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये टाकायच्या आणि ह्या आत्ता नाही केल्या तर चांगल्या असतात, त्या गोष्टी यामध्ये ॲड करून ठेवायच्या. तर या आयझनहॉवर मॅट्रिक्समुळे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी डिसाईड करायला खूप जास्त मदत होते की नक्की आत्ता कोणतं काम करायचं, कोणती गोष्ट शेड्यूल करायची, कोणती गोष्ट तुम्ही नंतर करू शकता किंवा कोणती गोष्ट करायचीच नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी यातून आपण डिसाईड करू शकतो. आता तिसरी खूप महत्त्वाची productivity आहे, कारण ह्याच्यासाठी तुम्हाला कुठल्या टूलची गरज नाही, टायमरची गरज नाही आणि तुम्ही एका सिम्पल कागदावरती लिहून पण फॉलो करू शकता. ते म्हणजे स्मार्ट टू do list. आता टू do list तर आपल्याला माहिती आहे की एक लिस्ट बनवतो आपण की मला हे काम करायचं आहे, ते करायचं आहे, ते करायचं आहे आणि काम झाल्यानंतर त्याला टिक करत जातो. पण स्मार्ट टू do list म्हणजे काय असतं? आता स्मार्ट टू do लिस्टमध्ये आपण काय करणार, आपण युजली काय लिहितो की मला ह्या गोष्टीचा कोड लिहायचा आहे, पण आपण त्यामध्ये स्पेसिफिक नाही लिहित की बाबा ह्या गोष्टीचा कोड लिहायचा आहे, पण ह्या गोष्टीतल्या नक्की कशाचा लिहायचा आहे. म्हणजे आता तुम्हाला एक एक्झाम्पल देतो की आपण लिहितो की मला अमुक अमुक यू आयचा कोड लिहायचा आणि ते लिस्टमध्ये ॲड करून देतो. पण जेव्हा आपण स्पेसिफिक लिहितो की बाबा मला लॉगिंगच्या स्क्रीनचा यू आयचा कोड लिहायचा आहे, मग असं लिहिल्यानंतर काय होतं की तुम्ही जेवढं स्पेसिफिक टार्गेट ठरवता लिस्टमध्ये तेवढं ते फॉलो करायला आणि कंप्लीट करायला सोपं होऊन जातं. तर त्याला म्हणतात की स्मार्ट टू do list. मग जेव्हा पण तुम्ही एखादा आयटम तुमच्या टू do लिस्टमध्ये ॲड करता त्याला एकदम स्पेसिफिकली लिहिणं गरजेचं असतं. आता त्यामुळं काय होतं, एक तर तुम्हाला रिअलिस्टिक गोष्टी कळतात की तुम्हाला ह्या गोष्टीवरतीच काम करायचं, असं नाही की पूर्ण कोडिंग संपूर्णच टाकायचं, जेवढे पण टार्गेट आहे सगळे कंप्लीट करायचे. तर तसं न करता आपल्याला फक्त त्या स्पेसिफिक गोष्टीवरती आत्ता काम करायचं, ती झाल्यानंतर आपण दुसऱ्या गोष्टीवरती मूव्ह करू शकतो. असं केल्यामुळं काय होतं की जे मोठे टास्क असतात की खूप जास्त काम करायचं आपल्याला वाटतं, पण जेव्हा आपण त्याला छोट्या छोट्या गोष्टीमध्ये डिवाईड करतो ते जास्त सोपं होतं फॉलो करायला. बरं, आता आपण जेव्हा लिस्ट बनवतो तेव्हा एक गोष्टीकडे लक्ष द्यायचं की ती लिस्ट अशी नसली पाहिजे की बाबा ही लिस्ट बघूनच मला आता कंटाळा येतो, एवढे सगळे कामं करायचे. ती लिस्ट अशी बनवा की आपल्याला आज दिवसभरात किती टाईम आहे, आपल्याला किती मीटिंग आहेत, आपल्याला बाकीच्या गोष्टींवरती पण काम करायचं आहे ज्या ह्या लिस्टमध्ये नसणार आहेत. तर मग अशी लिस्ट बनवा जी रिअलिस्टिक आहे, आपल्या माहिती ह्याच्यावरती काम करायला आज टाईम मिळणार आहे, तशी लिस्ट बनवून मग ती लिस्ट बनवली की आपल्याला सोपं पडतं काम करायला आणि ते फॉलो पण करायला.
तर होपफुली तुम्हाला ह्या तिन्ही productivity हॅक्स आवडले असतील, ह्यातून तुम्ही नवीन शिकला असाल. तर ह्या तिन्ही पण productivity हॅक मी माझ्या कामामध्ये यूज करतो आणि यामुळे होतं काय की मला जे माझं काम ठरवलं असतं दिवसाचे शेवटीपर्यंत करायचं आहे ते करायला खूप जास्त सोपं पडतं. जर का तुमच्याकडे काही productivity हॅक असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you for watching. Stay curious. Bye bye.